जुन्नर तालुक्यातील खोडद या गावामध्ये मीना नदी पात्रामध्ये प्रचंड पाण्याचा प्रवाह असल्याचं दिसून आले. तरी नदीकाठच्या लोकांनी, नागरिकांनी सतर्क राहावे, सावध राहावे. मीना नदी पात्रात पाण्याचा प्रचंड प्रवाह असल्यामुळे खोडद नागरिकांनी केटीवेअर बंधाऱ्यावरील रस्ता ताबडतोब बंद केलेला आहे. पहा खोडद गावचे नागरिक काय म्हणतात, काय व्यथा व्यक्त करतात.
झाड बघा ना किती.
तुम्ही शूटिंग बॉस करा आणि मागवा तुम्ही. बघा ना शूटिंग हो मागो. शूटिंग पडन का आम्हाला? शूटिंग करायचं बाजूला आहे, ते कवर नाही थांबायचं.
बरं का हो? इथं काहीतरी टाका, हे बंद करा. पोरं याच्यावर जख मारणार.
गाडी लावून इथे.
मला वाटलं काय माहिती का, वाहून आले का तिथे काढतात.
नाही, गाडी तो काय पोरं जाते तिथं. लोटा रे. लोटा. गाडी काय उभी नाही ना बुवा. बरा, इकडे येऊ द्या.
इकडे, इकडे, इकडे,
इकडे, इकडे, लोट, लोटा इकडे, हा. वडा, वडा इकडे.
इकडे, इकडे,
इकडे, इकडे, इकडे, इकडे.
हा, लोट अजून, लोट अजून.
येऊ द्या,
हा, बस. आता मार बरं, चल.
येऊ द्या अजून थोडी.
ढकल ना, ढकल ना, पलटी मार ना.
हे मारा पलटी तुमच्या बाजू.
मारा पलटी, चल.
तुमच्या बाजू मारा. मारा. हा.
जागाच नाही ठेवायला.
हा, येऊ द्या इकडे. येऊ द्या.
इथं आहे ना, थोडं काहीतरी करायला.
येऊ द्या.
बस, पुन्हा सायकल येणार नाही, गाडी येणार नाही.
बस, बस, बस.
टाकला.
बस, बस, बस.
हो, बस आता.
नमस्कार दादा.
नमस्कार.
खोडद नदी पात्रामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी आलेलं आहे, नागरिकांना काय आव्हान द्याल?
नागरिकांना, लहान लहान मुलांना एकच सांगायचे आपल्याला का हा जो जुना बंधारा आहे आपला, त्या बंधाऱ्यावरून कुणी जाऊ येऊ नये, कारण बंधाऱ्याच्या आता बरोबर पाणी चालू आहे.
मला असं वाटतं का पाणी आता एक अर्ध्या तासाच्या आत बंधाऱ्यावरून पाणी जाण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं खोडदकर सगळ्या ग्रामस्थांना विनंती पाहिजे का जुन्या बंधाऱ्यावरून कोणी जाऊ नये, एवढी कळकळीची विनंती.
बंधारा बंद करा इथं.
नदी काठच्या लोकांनी सुद्धा
नदीकाठच्या लोकांना सुद्धा माझं आव्हान आहे की आताच मी बघितलं, मी नदीच्या कडेला राहतो म्हणून माझ्या शेताबरोबर पाणी आज म्हणजे शेतातून पाणी चालू आहे.
काळजी
एवढं पाणी तरी नदीकाठच्या सर्व ग्रामस्थांना विनंती आहे का आपण आपली काळजी घेणं गरजेचं आहे.
सर्वांनी काळजी घ्यावी, काळजी घ्यावी.
सर्वांनी नदीकाठला कोणी येऊ नये आणि ग्रामस्थांना सुद्धा विनंती आहे, गावातल्या लहान मुलं आहे ते सर्व ग्रामस्थांना विनंती की नदीकाठाला कोणी येऊ नका.
हा पूल बंद करण्याची काय करण्यासाठी काय?
हा पूल तर माझा अंदाज आहे का ग्रामपंचायतला माझी विनंती का ह्या बंधाऱ्यावरती काहीतरी पाईप बिव लावा किंवा मग गाड्या तरी लावला पाहिजे. 2-3 पाईप बांधले तर या बंधाऱ्यावर कुणी जाणार येणार नाही.
नवीन पुलाचा वापर करा.
नवीन पुलाचा काही अडचण नाही, नवीन पुलाचं काय तिथं काही प्रॉब्लेम येणार नाही.
शेतकऱ्यांना काही फटका पावसाचा?
शेतकऱ्यांना फटका होणारच आहे ना आता. शेतकऱ्यांसाठी तशी आता पिकाचा जवळपास माझ्या अंदाजे जवळजवळ 8-10 दिवस झाले पाऊस चालूच आहे, त्याच्यामुळं पिकांना फटका बसणार आहे.
धन्यवाद.